का आम्हाला न्याय द्याव त्याला आमच्या जीवाला असा ध्वा आहे पोटवर शेतात आम्ही राहायचं गेलो की नदर आपण करताय गावाजवळ आमचं शेत आहे घरी जावं करावं आम्ही तीन मालच काय करायचं याला जागाव <laughs> माझ्या पराला आमच्या कुटुंबाला काय त्याच्यापासून बघा एवढच माझी विनंती आहे बघा पोलीस स्टेशनला न्याय द्या आम्हाला न्याय द्या गाववाले चार वर्ष झालं आम्ही बाग केली त्यांना असं करतय नजर राखून व आम्ही काय केलं कुणाचं आमची दुश्मनी नाही वैर नाही पण हे का करताय ते आम्हाला न्याय द्या त्याचा तुम्ही साहेब न्याय <laughs> हो का अनिता किरण बर्डे एक एकर आमची बाग आहे दरक्षाची गावाजवळ शीते आमची चार वर्ष झाला असं ज्ञान विकते आमचं औषध फवारून जाती बघा तात्काळ अवकाश शासनानं आमचा न्याय करावा आम्हाला हो का मदत करावी आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला झोका आहे बघा आम्ही अन्न खाल्लं नाही दिवाळी मला नव रडत का शेतात बसल्या लाव आम्हाला काय असेल ते न्याय द्या बघा तुम्ही सांग एवढीच आमची कळकळीची विनंती आहे त्याला आता घरा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून धोका केस कराय करायला आठ वाजेपर्यंत मला भीती वाटत होती वा, मी साहेब भीती वाटत होती आता आमच्या बागाला कर करायला टाकायचा नाही सांगा तुम्ही आता बागेत जाय झालेले जा जा आहे आठ नऊ दिवसात आमची बाग खाक होऊन जाते आम्ही कर्जाचा जा डोंगर करून कशी तरी उभा गेले होते बँकेचं कर्ज आहे लोकांचा कर्ज आहे आमच्यावर आम्ही काय करायचं औषध पिऊन मराव कावारा ठेवून का गेला म्हणून आम्हाला पुरावा सापड व इतक्या वर्ष आम्ही गपो गर आहोत गरीब मानताव आम्हाला न्याय द्या तुम्ही आम्हाला न्याय द्या धरून त्याला अटक करा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून धोका आहे बघा